नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे मी. तुम्ही माझ्या व्हिडिओंना छान सपोर्ट करत आहात, त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. इथे व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलेच असेल की आपण इथं कोणता पदार्थ आज या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. अतिशय सोपा आहे आणि याचे किती गुण सांगावेत तेवढे कमीच आहेत. अतिशय पौष्टिक ही रेसिपी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयुक्त येणारी अशी ही रेसिपी आहे. एकदा बनवून ठेवा तुम्ही आणि तुम्ही रोज एक लाडू याच्यातील खाल्ला तर तुमचं HB म्हणा म्हणजे हिमोग्लोबिन, कॅल्शियमची कमतरता अजिबात तुम्हाला जाणवणार नाही. हिमोग्लोबिन मेंटेन ठेवणार, त्याचबरोबर तुमची हाडंही मजबूत करायलाही मदत करतात. याच्यामध्ये आपण तीळ, गूळ आणि शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. तिळामुळे calcium भरपूर प्रमाणात भेटतं, गूळ वापरल्यामुळेही कॅल्शियमचं प्रमाण भरपूर प्रमाणात भेटतं. त्याचबरोबर शेंगदाणे आणि गूळ असल्यामुळे हिमोग्लोबिन मेंटेन ठेवायलाही मदत होते. अशी ही बहुगुणी रेसिपी कमीत कमी साहित्यामध्ये आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनवून तयार होते. मऊसूत असे लाडू बनतात, जराही लाडू कडक बनणार नाही, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. अशा पद्धतीनं आपण इथे सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे लाडवांना डार्क कलर आलेला आहे. आणि इथं लाडू फोडूनही तुम्हाला दाखवलेला आहे. आतून अतिशय मऊसूत असा लाडू आपला बनवून तयार झालेला आहे. अतिशय मोजकं साहित्य इथं लागतं आपल्याला, म्हणजेच की आपण tilache ladoo बनवणार आहे, त्यामुळे तीळ हे लागणारच. इथं मी अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत, म्हणजे एखादा खडा वगैरे असू शकतो त्यामुळे स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो गूळ अशा पद्धतीनं फोडून बारीक करून घेतलेला आहे आणि अर्धा किलो शेंगदाणे आपण इथं वापरणार आहे. तिळाचं प्रमाण ज्या प्रमाणात आहे त्याच प्रमाणात आपण शेंगदाणे आणि गूळ वापरणार आहे. गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. पहिल्यांदा तर सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहे. सर्व साहित्य म्हणजे शेंगदाणे आणि आपण जे तीळ वापरणार आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोवरती ठेवायची, लो टू मीडियम ठेवली तरी चालेल. आणि शेंगदाणे आपल्याला अशा पद्धतीने भाजायचे आहेत की जे काळेही पडले नाहीत पाहिजेत, म्हणजे करपलेही नाही पाहिजेत आणि मऊही राहिले नाही पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती सतत हलवत शेंगदाणे खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने शेंगदाण्यांची साल निघाली की शेंगदाणे आपले परफेक्ट भाजलेले आहेत. आता आपण त्याच पॅनमध्ये परत तीळ भाजून घेणार आहे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम लोवरतीच ठेवा. तीळ हे पटकन भाजले जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम लोवरती ठेवून आपल्याला अशा पद्धतीने खुसखुशीत होईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा जो कच्चापणा असतो तो निघून गेला पाहिजे. अगदी खुसखुशीत असे तीळ आपले भाजले गेले पाहिजेत. थोडासा रंग चेंज झाला पाहिजे तिळाचा. पांढरा रंग असतो तो थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपल्याला साधारणतः 7 मिनिटं लागतील तीळ भाजण्यासाठी. म्हणजे लो फ्लेमवरती आपण भाजत आहे त्यामुळे, आणि तीळही जास्त आहेत म्हणजे अर्धा किलो आहेत, त्यामुळे आपल्याला 7-8 मिनिटं लागू शकतात तीळ भाजण्यासाठी. असं लो फ्लेमवरती सतत हलवत तीळ भाजून घ्यायचे. आता इथं साहित्य म्हणजे आपण काय केलेलं आहे, शेंगदाण्याची अशी साल काढून थोडेसे शेंगदाणे बाजूला करून घेतलेले आहेत. वाटीला थोडेसे कमीच आहेत आणि बाकीचे जे राहिलेले शेंगदाणे आहेत त्याची साल नाही काढली तरी चालते आणि ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती मी परत एक पातेलं ठेवलेलं आहे, जाड पातेलं असणारं घ्यायचं आहे आपल्याला इथं, आणि पातेल्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे आणि गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे, म्हणजे पाक बनवून घ्यायचा आहे गुळाचा. त्यामुळे इथं मी अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त किंवा अर्धा वाटे पाणी तुम्ही इथं वापरू शकता. गूळ विरघळण्यासाठी मी इथं अर्ध्या वाटे पाणी वापरलेलं आहे. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे रंग फारच डार्क आलेला आहे, अगदी चॉकलेटसारखा रंग दिसत आहे. त्यामुळे मुलांना चॉकलेट्स लाडू आहे असं म्हणलं तरी चालेल. आता सोबतच मी इथं 3-4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्येच, म्हणजे काय होणार, लाडू आपले सॉफ्ट व्हायला मदत होईल तेल वापरल्यामुळे. तुम्ही तुपाचाही वापर इथं करू शकता. इथे पाक आपला बनवून तयार झालेला आहे, पूर्ण फेस आलेला आहे इथं पाकाला. त्या पद्धतीनं आता आपला इथं पाक बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं फेस आला की समजायचं पाक आपला बनवून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये तीळ टाकून घेतलेले आहेत, सोबतच आपण जे शेंगदाणे बारीक करून घेतलेले मिक्सरमधून तेही याच्यामध्येच टाकून घ्यायचे आणि सर्व साहित्य आता आपल्याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोवरतीच ठेवायची आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं जे मिश्रण आहे थंड झाल्यानंतरही आपल्याला व्यवस्थित लाडू वळवता येणार आहेत. आपल्याला गरम गरम लाडू बांधायचीही गरज नाही, थंड झाल्यानंतर तुम्ही आरामात लाडू बांधू शकता. अशा पद्धतीने हे मिश्रण बनून तयार होतं. म्हणजे मिश्रण आपलं कडक होत नाही, गूळ यातले कडक होत नाही, अगदी सॉफ्ट राहतात शेवटपर्यंत. आपण जेपर्यंत लाडू बांधतो तोपर्यंत हे मिश्रण आपलं सॉफ्टच राहतं आणि लाडूही सॉफ्ट होतात, म्हणजे अजिबात कडक लाडू होत नाहीत याचे. अतिशय सुंदर लाडू बनून तयार होतात. आता राहिलेले शेंगदाणेही आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. थोडं क्रंचनेस येण्यासाठी आपण जे शेंगदाणे ठेवलेले बाजूला काढून साल काढलेले आणि त्यामुळे दिसायलाही खूप सुंदर दिसतात लाडू. आता अशा पद्धतीनं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे आणि आता आपण याचे लाडू बांधून घेणार आहे. थंड होईपर्यंत मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. गरम गरम लाडू बांधायचे नाहीत, हाताला चटके बसतात. थंड झाल्यानंतर आपण तुपाचा हात लावून लाडू बांधून घेणार आहे. तुम्ही तेलाचाही हात लावून बांधून घेऊ शकता, परंतु तुपाचा एक फ्लेवर येण्यासाठी लाडूला आपण शेवटला लाडू बांधण्यासाठी इथं तुपाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीनं पटपट लाडू बांधून आपले तयार होतात.
इथे आता तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणत्याही साईजमध्ये बनवू शकता. आता मी इथं क्वांटिटी जास्त बनवलेली आहे, त्यामुळे मोठ्या साईजमध्येच लाडू बनवून मी घेत आहे. अशा पद्धतीनं रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका रेसिपी कशी वाटली ते. आणि अशाच सिंपल आणि साध्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आता मस्त सुंदर असे चॉकलेटी आपले तिळाचे आणि गुळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. याची पौष्टिकता खूपच आहे, म्हणजे किती सांगावी तेवढी कमी आहे. पौष्टिक लाडू आहेत. रोज मुलांना एक जरी लाडू तुम्ही खायला दिला तर त्यांच्या हाडांना कॅल्शियम भरपूर प्रमाणात भेटेल, त्याचबरोबर त्यांचा हिमोग्लोबिन मेंटेन ठेवायलाही खूप मदत होईल. असं जर तुम्ही शेंगदाणे आणि गूळ खायला दिले मुलांना तर ते अजिबात खात नाहीत. अशा पद्धतीनं तुम्ही या थंडीच्या दिवसात तर नक्की लाडू बनवून मुलांना खायला देऊ शकता.